कारण धुळे जिल्ह्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मागच्या पंचवीस तीस वर्षापासून मी देखील आहे आणि धुळे जिल्ह्यामध्ये अक्षरशः जिल्हा अधिकाऱ्याला मागच्या आठ दहा वर्षापासून जे विविध पदांवर अधिकारी आहेत ते आणण्याची जबाबदारी माझ्यावर असते. तर त्या जिल्हा अधिकारी असतील, सी ओ असेल, एस पी असेल, अक्षरशः त्यांना विनवण्या कराव्या लागायच्या की तुमची बदली झाली आणि ते मुंबईत थांबायचे आणि सांगायचे आम्हाला दुसरी कुठे बदली करता येईल का. आम्ही त्यांना तहा तहा जॉबरायला चहा पाजायचो आणि सांगायचो बा आमच्यातर्फे चहा पिऊन आपण या. काही तशा प्रकारचं इमेज आमचं तसं नाही आहे, परंतु एक प्रकारचं थोडंसं निगेटिव्ह थोडंसं इमेज हा करण्याचा काही काळामध्ये प्रयत्नही झाला आणि त्याच्यासाठी अनेक घटक देखील जबाबदार आहेत. पण काळाच्या ओघामध्ये धुळे जिल्हासारखा प्रगतिशील जिल्हा हा दुसरा कुठला नाही अशा प्रकारची चर्चा पुढच्या काळामध्ये होणार आहे. सातत्याने इथे असलेले लोकप्रतिनिधी अगदी खासदार आमदार पासून तर जिल्हा परिषद सदस्यपासून तर सरपंचपर्यंत सर्वच काम करणारे कार्यकर्ते, जागृत कार्यकर्ते. कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, या साऱ्यांशी माझा संबंध आलेला आहे आणि जवळून मी सगळ्यांबरोबर काम केलंय. मला आठवतं की पंधरा वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार होतो आणि मला अध्यक्ष बसवायचा होता, त्या सगळं झालेलं नाट्यमय घटनाक्रम आपण सगळ्यांनी पाहिला आणि म्हणून जिल्ह्याचा खळाखळा आम्ही ओळखतो, लोकही कार्यकर्ते ओळखतो आणि मोठी टीम या धुळे जिल्ह्यामध्ये आहे जे. आणि मग आपण पाहतो की सगळ्या प्रकारचे राष्ट्रीय मार्ग आपल्याकडे, धुळ्याची एम I D सीमध्ये प्लॉट मिळणार नाही असे इतके उद्योग आलेले आहेत. नरडाणा M I C D C सुद्धा खचाखच भरलेली, शिरपूरमध्ये सुद्धा औद्योगिक क्षेत्र वाढलेलं आहे. आमच्या साक्रीमध्ये आम्हाला पुढच्या काळामध्ये सोलरचं हब म्हणून भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये सोलरचं हब म्हणून हा साक्री जिल्हा आलेला आहे. आणि आपल्याकडे आता अठरा हजार कोटी रुपयेच्या माध्यमातून जी मनमाड इंदोर रेल्वे जे आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं मागच्या काळामध्ये बाबांनी प्रयत्न करून तो सगळं आता पुढे चालायला लागला. आत्ताचे खासदार ह्याही आपल्या पद्धतीने प्रयत्न करतातच आहे आणि मग आपण सगळे मिळून आपल्या धुळे जिल्ह्याला पुढे नेण्याचा संकल्प आपण करूया. पहिलं तर असं मी मला स्वतः सांगता येईल, कारण दोन वेळा ते मुख्यमंत्री झाले आणि दोघेही वेळा आपला प्रतिनिधी म्हणून ही संधी आपल्याला मिळाली. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या प्रकारचं आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे तो मी मंत्री म्हणलं झाल्यामुळे नाही, तर आपल्या धुळे जिल्ह्याचा एक कार्यकर्ता त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली, हे आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. कितीतरी फोन, कितीतरी प्रार्थना, म्हणजे आमचं ते त्यावेळेस आपल्या जिल्ह्याची टीम घेऊन मुख्यमंत्रीकडे जायचं अशा प्रकारची प्रथाच आहे. आम्ही ज्यावेळेस जायचो तर आम्ही एकटेच राहायचो, कोण या दिशेने चाललंय कोण त्या दिशेने चाललंय असं सगळं राहायचं. आणि दोन दोन चार चार पक्ष आहेत, दोन या पक्षाचे, दोन त्या पक्षाचे, दोन त्या पक्षाचे, चारही दिशेला आमचे तोंड. तो म्हणतो की करायचं तर आम्ही म्हणतो नाही करायचं, आम्ही म्हणतो करायचं तर तो म्हणतो नाही करायचं, आणि जिल्हा प्रशासनाला पेच निर्माण व्हायचं. पण यावेळेस मला वाटतं पहिल्यांदा तो प्रसंग घडला की आम्ही सारेजण देवेंद्र फडणवीस साहेबकडे एकत्रित गेलो आणि धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे आम्ही आवर्जून नंदुरबार जिल्ह्याचाही आम्ही भूमिका मांडली, कारण जरी टेक्निकली वेगळा असला तर आजही आमची जिल्हा बँक, एम एल सी, खासदार सगळे एक दुसऱ्याचे एक आहे आणि मग आमचं सगळं संबंधच तसा आहे. माझ्या मतदारसंघाच्या ह्या बाजूला लागून शहादा आहे, अधिक भर आपला झाला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं आज आम्ही जिल्हा प्रशासनाला भेट देत असताना जिल्हा परिषद या माध्यमातून पाच वर्षामध्ये अत्यंत जोरदार हे कामं झालेत आणि म्हणून या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जोरदार टाळ्यांनी आपण की रिबीन कापल्यानंतर या क्षणापासून दोन तीन तासापासून आपापल्या केंद्रावर गेल्यानंतर सामान्य माणूस जो गरीबातला गरीब माणूस आहे त्या माणसाच्या एका फोनवर त्याला रुग्णालय उपलब्ध व्हावी अशा प्रकारचा शुद्ध शुद्ध हेतू या योजनेच्या माध्यमातून. मला माहिती आहे की मागच्या काळामध्ये जवळपास पाच आपण त्याच्यामध्ये केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र हे जवळपास छत्तीस कोटी रुपयाचे हे आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून उभे राहिले. सतरा आपण उपकेंद्र असे आपण उभे केले आणि या माध्यमातून जवळपास वीस बावीस आपण आरोग्याच्या व्यवस्था ठिकठिकाणी तीन तीन चार चार पाच पाच गावांसाठी आपण उभी केली आणि त्या माध्यमातून सामान्य लोकांना आरोग्य व्यवस्था देण्याचं आपण काम केलं.